आज कोण वार आहे बाळा? सॅटरडे.
सॅटरडेला रेड ड्रेस.
आज फक्त दोन तास शाळा आहे, म्हणजे दहा ते बारा वाजेपर्यंत. काय काय शिकवलं तुला मिसनी काल?
मला काय माहित,
काय माहीत, सांग की.
मला काय माहित,
व्हिडिओ तर पाठवला की.
काय मला तेच माहिती होईल ना,
पहिल्यांदा शिकवलं कसं माहीत होईल.
काय माहिती.
आज तर सकाळी सकाळी पाऊस चालू झाला, आत्ता थोडासा बंद आहे. बघू शकता सकाळी हे तर ना सकाळी ऑफिसला जाताना फुल पाऊस होता, आत्ता तरी बंद झाला.
थोडं थोडं येत.
दिवाळी झाली तरी पण पाऊस काही ह्या वर्षी मला तर वाटते वर्षभर येतो की काही काही कळणार. सो आज बनवणार आहे मी मसूर डाळीची भाजी. म्हणजे मसूर डाळ आहे ती आपल्याला सुकीच भाजी बनवायची, आमटी वगैरे नाही बनवायची. तर त्याच्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे आणि कशी बनवायची तर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगते. पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. सो सगळ्यात अगोदर मी डाळ आहे ती आपल्याला दहा ते पाचच मिनटं भिजवून ठेवायची, खूप जास्त वेळ नाही भिजवून ठेवायची. आणि मेन म्हणजे त्याच्यात भिजताना पण खूप जास्त पाणी नाही टाकायचं, म्हणजे जेवढी डाळ आहे ना त्याच्या अगदी एक कांडं, बोटाचं एक कांडवरती एवढंच पाणी ठेवायचं आहे. नंतर आपण ते पाणी डाळीमध्ये पण टाकू शकतो शिजायला, कारण की आपल्याला ही सुक्की भाजी बनवायची. म्हणजे भाजीला भाजी वगैरे नसेल दुसरी तर आपण अशी ना सुक्की मसूर डाळची भाजी भारी लागते. तर आज मी बनवत आहे. सो डाळ भिजलेली आहे, त्याच्यासाठी काय काय साहित्य लाग लागणार आहे ते पण कट करून ठेवले. तर कांदा, टोमॅटो आणि चटणी आणि कोथिंबीर, जास्त काही मी नाही टाकत आहे, फक्त फोडणीला जिरे, मोहरी आणि डायरेक्ट त्याच्यामध्ये आपल्याला कांदा टाकायचा आहे. तर मी अगोदर कढई ठेवली, त्याच्यामध्ये तेल टाकलं. तेल खूप जास्त नाही टाकलं, थोडंसं टाकलं. त्याच्यामध्ये टाकली अगोदर मोहरी, जिरे आणि ते चांगले तडतडले ते आपल्याला लगेच त्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे कांदा. कांदा आपल्याला छान भाजायचा आहे. कांदा थोडा भाजला की टोमॅटो पण टाकायचं. म्हणजे टोमॅटो जर नाही टाकलं ना तर भाजी म्हणजे एवढी खास नाही लागत आहे. टोमॅटोनी थोडी जास्त चांगली लागते. तुम्हाला जर टोमॅटो आवडत नसेल तर टोमॅटो स्किप पण करू शकता, पण मला ना म्हणजे टोमॅटो असेल तरच मसूर डाळीची भाजी जास्त करून आवडते. आणि ही आपल्याला एकदम म्हणजे अशी सुकी पण नाही करायची की कोणी कोणी म्हणजे असं चपातीवरती नेण्यासाठी कशी सुकी बनवतात, त्याला काहीतरी म्हणतात, माझ्या एवढं नाही लक्षात आहे.
उसळ, हां त्याला उसळ म्हणतात, तशी पण बनवतायत, पण मी तशी नाही, अगदी म्हणजे रबरबीत बनवणार आहे. पूर्ण डाळ शिजूनच ही भाजी बनवणार आहे. जी उसळ असते ना ती फक्त आपल्याला पाण्याचा शिपका मारूनच शिजवायची असते, म्हणजे असं बाहेर वगैरे चपातीवर वगैरे न्यायला पण तशी सोपी जाते, पण मला ही टिफिनला बनवायची होती. आणि जर आमटी बनवली असती तर मग आमटी टिफिनला पातळ नाही जमत आहे, त्याच्यामुळे थोडीशी रबरबीतच बनवते. तर आत्ता मी कांदा छान परतून घेतला आहे आणि त्याच्यामध्ये टाकलेलं आहे हळद मीठ. हळद मीठ मी कधी पण कांद्यावरतीच टाकते, म्हणजे कांदा पण लवकर भाजतो. आणि आत्ता मी त्याच्यामध्ये टोमॅटो टाकणार आहे, तर ते पण लवकर गाळ होतं मिठाने आणि हळदीने लवकर गाळ होतं. म्हणजे टोमॅटो जर भाजीमध्ये कच्चं राहिलं ना तर मग भाजी टेस्टी नाही लागत आहे. त्याच्यामुळं आपल्याला जे टोमॅटो आहे ना ते जी डाळ असेल किंवा जी आपल्याला भाजी वगैरे बनवायची असेल ना ती टाकायच्या आधीच हे पूर्ण गाळ होऊ द्यायचं, म्हणजे भाजी टेस्टी लागते. तर बघू शकता आत्ता जे टोमॅटो आहे ना ते मी मीडियम गॅसवरती चांगलं पूर्ण ते शिजूस तर ते पूर्ण मॅश होऊपर्यंत मी भाजी डाळ टाकायच्या आधी शिजवते, म्हणजे परत जास्त वेळ पण नाही लागत आहे शिजायला. आणि टोमॅटो असं खाताना वेगळ्या फोडी वगैरे नाहीत निघत आहे त्याच्या त्याच्यामुळे. आणि त्याची जी साल आहे ना ती पण छान मऊ शिजते तेलामध्ये, म्हणजे कमी गॅसवरती जर आपण दोन तीन मिनटं छान शिजवू दिलेला तर चांगलं शिजते. तर आता टोमॅटो पण म्हणजे गाळ होत आलं होतं, म्हटलं चला थोडीशी कोथिंबीर आहे ती पण लगेच त्याच्यामध्ये टाकूयात. तर ही रेसिपी मी बनवत होते सकाळी, शक्यतो सकाळच्याच रेसिपी मी शेअर करते. संध्याकाळी म्हणजे सकाळी पण लवकरच असतं, सहाच्या अगोदरच असतात माझ्या, पण एकच टायमाच्या शेअर करते, कधी कधी जेव्हा होईल तेव्हा. आता तर अशा तर बरेच दिवस झालं रेसिपी काढत नाही आणि दिवाळीत तर आठ दिवस काढणं पण नाही झालं आणि आपल्या चॅनलवरती अपलोड पण नाही करणं झालं. तर म्हटलं चला आत्ता तरी कंटिन्यू करूयात. तर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण की आता आपण इथून पुढे वेगवेगळ्या नवीन नवीन रेसिपी आपण घेऊन येणार आहोत. सध्या मी जे आपल्या डेली यूज म्हणजे जे आपण डेली वाप भाज्या वगैरे खातो ना तर त्याच बनवत आहे, म्हणजे अजून काही वेगळ्या वेगळ्या नाही बनवते, ते आपण लवकर बनवायला घेऊया. थोडीशी रुटीन बसायला थोडासा वेळ लागतो, कारण की काही दिवसमध्ये जर व्हिडिओ वगैरे नाही बनवले ना तर सगळं डिस्टर्ब होतं. तर म्हणून म्हटलं की चला आता परत एकदा दिवाळी झाली परत एकदा चालू करूयात. आणि आत्ता पण ना काल पण नाही व्हिडिओ काढणं झाला, काल ह्यांची सुट्टी होती आणि म्हणजे उठायला वगैरे उशीर झाला की मग दिवसभर कामातच पूर्ण दिवस कामात जातो, त्याच्यामुळं काल रील्स पण नाही काढणं झाल्या, व्हिडिओ पण नाही काढणं झाला. आणि परवा दिवशी पण म्हणजे आम्ही बाळाच्या बारशाला गेलतो, तिथं पण मी फक्त जाऊपर्यंतच व्हिडिओ काढलेला आहे, कारण की नवीन जाग्यावर गेलते, त्याच्यामुळं म्हटलं कोणाला आवडतं कोणाला नाही आवडत आहे चॅनलवरती व्हिडिओ टाकायला, त्याच्यामुळं मी तो पण नाही काढलेला. म्हणजे दोन दिवस आपल्या चॅनलवरती एकही व्हिडिओ नाही आलेला आणि एकही रील्स नाही आलेली. तर म्हटलं चला आज तरी टाकूयात. तर आज आहे बुधवार, रुद्रांची शाळा म्हणजे काल काल पण होती त्याला, फक्त आज सुट्टी असायला पाहिजे होती पण मिसने नाही दिली. तर मग आत्ता तो झोपला आहे आणि आत्ता मी करते, साडेचार वाजलेत, व्हिडिओ एडिटिंग करते. म्हटलं एवढा व्हिडिओ एडिटिंग करूयात. रील्स पण काढलेले आहेत, आत्ताच काढल्यात आणि आत्ता व्हिडिओ एडिटिंग करायला घेते. अजून चहा वगैरे राहिला आहे, नंतर रुद्रांश उठला तर त्याचं जेवण वगैरे. तर बघू शकता अगदी आपल्याला कमी पाणी टाकून ही भाजी शिजवायची. जास्त पाणी टाकलं तर थोडीशी पचपचीत होती, चांगली नाही लागत आहे. आणि अगदी थोडं थोडं पाणी करूनच आपल्याला ही भा म्हणजे डाळ शिजवायची आहे. थोडं जरी टाकलं ना तरी पण सुकी आणि लवकर शिजती. म्हणजे जशी की दुसऱ्या डाळी आहेत ना, तुरीची डाळ, हरभऱ्याची डाळ वगैरे, तसं त्या डाळीला शिजायला एवढा वेळ लागतो ना, ह्याला अजिबात नाही लागत आहे. अगदी पाच मिनटात म्हटलं ना तरी पण आपली भाजी तयार होती आणि खायला पण खूप भारी लागते. तर कॅमेऱ्याची क्लॅरिटी एवढी खास नाही, त्याच्यामुळे एवढी खास मोबाईलमध्ये नाही दिसत आहे. पण व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा.